You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. ahmednagar शहरात नगरदेवळे परिसरात दोन गटात हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. ahmednagar शहरातील नगरदेवळे परिसरात उमर शेख आणि उजेर शेख या दोन तरुणांवर धारदार शस्त्रांनी प्राणघातक हल्ला झाला आहे. दरम्यान जखमी युवकांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.